यवतमाळ जिल्हा.
यवतमाळ. असं असं. किती लोक आलाय तुम्ही?
आमचे 60-70 आता.
60-70 लोक आहेत का दिंडीमध्ये?
होय, हो हो.
नंबर
आता नंबर काही लोकांचे म्हणजे आम्ही 10-15 लोक.
नाही, दिंडीचा तुमचा नंबर?
30 नंबर.
30 नंबर.
30 नंबर.
पुढं का पाठीमागं?
बाबा पालखीच्या माग.
हा, बाबा महाराज सातार माऊलीच्या पाठीमागं.
माऊलीच्या पाठीमागं.
पाठीमागं, हो.
माऊली, तुमचं गाव कुठलं?
हां, मारलेगाव तेच यवतमाळ जिल्हा, दोघं आम्ही तिकडलेच.
मारलेगाव.
तुमचं तुम्ही तिघ आहेत का?
हो.
हा, ठीक आहे.
तिघ तिघ लय जोडीने राहताय पण.
हो
हा हा
हा,
हो हो.
हो.
म्हणजे
हे कोणी काय सोडत नाही, आम्ही नवीन हाव.
काय बाय माऊली म्हणतात वारीत करमत नाही, असं होतंय तसं होतंय.
हो, नाही आम्हाला करमते माऊली.
कर्मदेव
करमतंय ना?
हा, करमते, काही नाही.
अजिबात काय अडचण?
आनंद आनंद.
घरचं बिरचं ध्यान होतंय का?
हा, काही आम्ही करतच नाही.
घरचं बिरचं काय ध्यान होतं का?
<laughs>
बरं, असू द्या असू द्या. माऊली भेटले आम्हाला छान वाटले, दर्शन घेऊ द्या.
35 वाऱ्या झाले माया.
35 वाऱ्या.
हो, हो.
अरे वा वा वा, 35 वाऱ्या झाल्या बघा माऊलीच्या. किती हा भाग्याचं काम आहे. आणि तर त्यांची 31 नंबरची दिंडी ना?
30 बाबा महाराज सातारकर.
30, हा 30 नंबर. दादा महाराज सातारकर, 30 नंबरची दिंडी रथाच्या पाठीमाग.
हा, बाबा बाबा.
तर असू द्या, ओके. चला, जय हरी जय हरी जय हरी जय हरी.
जय हरी.
चला इकडे बघूया आपण अजून माऊली काय म्हणतात ती. तर आता काय होतंय माहिती का, माऊली चालून चालून सध्या दमलेत. जय हरी माऊली.
जय हरी जय हरी.
तुम्ही आता रात्रीचा मुक्काम कुठं होता तुमचा?
आमचा मुक्काम सासवडला होता,
सासवडला होता का? आजचा मुक्काम कुठे आहे?
जेजुरीला.
जेजुरीला. बर बर. किती लोक आहेत तुम्ही?
आम्ही 11 लोक.
हा, 11. मोहन लय भरपूर मोठी दिंडी तुमची.
नाही नाही, आता दिंडीत तर भरपूर आहे, 400 ते 500, पण आम्ही आता सोबत 11 लोक आहे.
अच्छा अच्छा. हा,
दर्शनला चाललो माऊली इथे जेजुरीला, म्हणून पुढे आहे आमचं नागपूर.
जेजुरीला का? आणि तुमचं गाव? नागपूर.
हम्म
लय लांब ना आले का नागपूर.
हम्म नागपूरहून लांब.
बरं, तुम्हाला कसं वाटत तुम्हाला वारीत मध्ये किती वाऱ्या झाल्या तुमच्या?
छान छान वाटत आहे. माझी पहिलीच आहे.
पहिलीच का बरं? तुमची किती वाऱ्या झाल्या?
पहिल्यांदा झालं त्या. माझी पाचवी माऊली. माऊली मामी आहे माऊली.
5वी वारी. हे कोण आहे तुमचे? मामी.
हा,
मग मामीला का सांगितलं नाही तुम्ही पाठीमाग वारीचं असं चला बाबा? आता कोणी सांगितलं तुम्हाला वारीत यायला?
त्यांना सांगितलं बाचीने.
कुठे आहे बाची? अरे वा वा वा. बाची बाची बाचींचं काय झालंय माहिती का? पहाटच 3 वाजता तुम्ही हल्ला सासवड मधून, ते दमलेत ना चालून चालून, त्याच्यामुळं जरा ते माग माग सरतात. माऊली, तुमचं नाव सांगा फक्त बस.
हिरा.
नीरा. अच्छा अच्छा. माऊली तुमचं?
मनोज.
मनोज. बर, किती वाऱ्या झाल्या तुमच्या?
माझी तिसरी वारी आहे.
तिसरी वारी.
हा.
काय अनुभव वाटतो या वारीमध्ये?
खूप छान वाटतं इथे वारीला येऊन.
ह्या वर्षीचं पब्लिक कसं वाटतं माऊली?
पब्लिक छान वाटतं माऊली. माझी पहिलीच वारी आहे.
तुमची किती वारी? अच्छा अच्छा.
छान वाटतं, पण कोणी नाही कोणी एकदा तरी एक वारी तरी करावं, अनुभव घ्यावा वारीचा.
तुम्हाला कसं वाटतं या पब्लिक ह्या वर्षी जास्त आहे का कमी?
या वर्षी जास्त आहे माऊली, जास्त,
जास्ती आहे, जास्ती आहे, जास्ती
जास्त आहे ना?
मागच्या वर्षीपेक्षा जास्त आहे.
आहे, जास्त.
जास्त आहे ना?
हा.
भरपूर पब्लिक आहे माऊली.
गर्दी पण भरपूर आहे माऊली, भरपूर गर्दी पण भरपूर
हा,
आणि
आहे
गर्दी पण.
महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी चांगली सुविधा करून ठेवलेली आहे आपल्या याच्यासाठी,
माऊली.
हा हा हो.
माऊलीच्या भक्तांसाठी. सगळ्यांना चांगले यांचे स्वागत करत आहे.
हा हा
पोलीस प्रशासन पण चांगलं आहे इथचं आणि मॅनेजमेंट पण सुंदर आहे.
हा, टापटीप म्हणा छान आहे. हा, अच्छा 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 अच्छा.
सगळी व्यवस्था चांगली आहे.
आता
हा.
मी स्वतः बीजेपीचे अध्यक्ष आहे.
नाही नाही, असू द्या की. चला माऊली दर्शन. नाही, असू द्या, असू द्या हो, असू द्या, असू द्या. जय हरी. माऊली, तुम्ही लय खुश आहेत आज, काय भानगड आहे?
हा, मी खुश याच्यासाठी आहे.
कशासाठी?
हा, मी बसने प्रवास केला, ट्रेननी केला, जहाजने केला, एरोप्लेननी केला, पण या पायदळवारीत मला अत्यंत आनंद आहे.
अच्छा अच्छा, हा हा, बर. अरे वा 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 वा, काय म्हणता, एक नंबर, खरंच.
हो हो, म्हणून मला खूप आनंद आहे हवाई जहाजपेक्षाही.
नाही बरोबर आहे ना, छान. तुमचे किती वारे झाले आतापर्यंत?
नाही बा, पहिली
पहिले का बरं या वर्षी कुणी सांगितलं तुम्हाला?
आता हे यांनी मला आणलं, विठोबांनी बोलावलं, यांनी आणलं, विठोबांनी बोलावलं, आलो.
शंकर आहे कॅमेरा. हा हा, अरे अरे वा, तुमचं गाव?
आजपर्यंत अशी म्हणजे साथीदार मिळाले नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे साथीदार चांगले.
हो, यांनी मला आग्रह केला, आम्ही सांभाळतो म्हणे.
हा हा हा, अच्छा अच्छा.
म्हटलं चला बा.
आणि मग आता कोण कुणाला सांभाळतंय?
नाही, हे सांभाळत आहे मला,
आता तुम्ही वारीत चालताना कोण कुणाला सांभाळतंय?
विठोबा मला सांभाळत आहे, हे सांभाळत आहे.
तुम्हाला यांचं ध्यान तरी होतं का चालतानी?
नाही नाही, पण नजर ठेवतो एक, पण विठोबाचं नाव घेत चालतो.
हा, हिथं माऊली आला की प्रत्येक आपापल्या हिमतीने चालतो.
हो हो हो, दोन वेळा मी भटकलो, दोन वेळा भटकलो, पण स्पॉटवर बरोबर पोहोचलो.
फक्त येण्याचे वाक्य की बाबा त्यांच्यामुळे तुम्ही आला. हा, पोहोचला.
हो, हा, एकटाच पोहोचलो
असू द्या माऊली, जे हरी.
जय हरी.
हा, तुमचं गाव कुठलं माऊली?
स्पॉटवर.
आमचं गाव बहुळ.
मोहोळ, बरोबर.
बहुळ बहुळ चाकणचे इथं.
अच्छा अच्छा, तुम्ही किती वारी झाले आता?
माझ्या 11वी वारी आहे.
11 वारी झाल्या.
11 11.
11 का? बरं बरं. तुम्ही दिंडीमधनं नाही का बाहेरून?
आम्ही इस्कॉन मंदिरचे.
बाहेरून आहे का?
इस्कॉन मंदिर.
म्हणजे काय असं दिंडी का?
इस्कॉन दिंडी आमची इस्कॉनची.
हा हा, किती नंबरची या?
पालखी पालखी मोठी. नंबर नाही आमचे, स्वतंत्र आहे.
स्वतंत्र आहे का? बरं बरं. कसं काय वाटतंय मग या वारीमध्ये तुम्हाला अनुभव काय आला आतापर्यंत? आळंदीपासून आले ना तुम्ही, काय अनुभव आला?
हो, आळंदीपासून येतो आम्ही. नावावर घेऊ ते आम्ही चालतो पुढं. आमच्या रथ पाठीमागं आहे.
असं रथ पाठीमागे. असू द्या, जय हरी. माऊली, गाव कुठलं तुमचं?
सातारा.
तुम्ही लय असं कावरे बावरे होत आहे.
बडा महादेव.
आ,
बडा महादेव, शिखर शिंगणापूर.
बडा महादेव शिखर शिंगणापूर, तिथून आले का तुम्ही?
हां बर, हो बर, हां
बरं, असं कसं काय मग वारी कशी आहे यावर्षी?
बरे आहे, चांगले आहे, चांगले आहे.
बरी ना? माऊली, तुम्हाला काय वाटतं?
एक नंबर वारी.
तुम्ही जी सेवा चालू आहे का?
एक नंबर.
काय
माझ्या ट्रक आहेत दोन.
ट्रक आहेत का?
हो, एक ट्रक आहे आणि तिथं पुढे एक ट्रक उभा आहे.
अरे वा, बघा. हा बघा, माऊलींनी या वारीसाठी त्यांच्या 2 गाड्या दिलेल्या आहेत आणि ती बी माऊलीसाठी सामानच असं ना त्यात, जेवणाचं स्वयंपाक, जेवण, सामान वगैरे सगळं.
6 नंबर दिंडी. सामान, जेवणा, स्वयंपाक, पालक.
नंबर दिंडी आहे.
6 नंबर दिली रथाच्या पुढं,
6 नंबर दिंडी माऊलीच्या पुढं.
पुढं 6 नंबर.
माऊलीच्या पुढं 6 नंबर दिली. ओके, रामकृष्ण.
ह्यांचे.
जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
तुमचं गाव कुठलं माऊली?
आमचं बीड जिल्ह्यात.
बीड जिल्ह्यात ना आले? अरे वा वा, किती लोक आले तुम्ही?
हो, तालुका माजलगाव, मुक्काम पोस्ट सादोळा, जिल्ह्यात
हा हा हा,
5 एक लाख लोक आले.
तुमच्या दिंडीमध्ये किती येतं तुमच्या?
हो हो, आमच्या दिंडीमध्ये 600.
500.
600 लोक आहेत.
हो, आमची 29 रथ.
किती नंबरची दिंडी तुमची? 29.
हा, रथाच्या पुढं पाठीमाग पाठीमाग पाठीमाग.
रथाच्या पाठीमागे 29.
हो,
तुम्हाला किती वर्ष ही वारी द्यायचं?
आम्हाला आता हे तिसरं वरीस आहे.
तिसरं वर्ष.
हो,
आणि तुम्हाला?
आम्हाला 8 वर्ष, 8 वर्ष, 8 वर्ष झाले वारीत.
तुम्हाला 8 वर्ष झालं वारीत येऊन. अरे वा. हे कोण आहे तुमचे?
हे मामा आहेत आमच्या आत्याचे नाव.
लय जवळ त्यांच्या राहताय म्हणून म्हणलं कोण आहे.
<laughs> मामा आहेत आमचे, मामा.
आ मामा असल्या वारीला टेन्शन नाही. अरे वा वा वा, लय हसतोय माऊली, लयच खुश आहे आज.
हे आमच्या मिसेस आहेत.
अरे वा, जोडीने वारी म्हणायचं.
हा, वारी जोडीनं.
शंकर दिसतोय ना, जोडीने वारी म्हणायचं.
हा,
जोडीनं वारी.
अरे वा, मग एक नाव घ्या.
<laughs> नाव घ्या,
जोडीने वारीला, जोडीने आल्यावर एक नाव घ्यायचं विठोबाचं, बस.
घ्या.
पांडुरंगाच्या कळसाला सोन्या, पांडुरंगाच्या मंदिराला सोन्याचा कळस, शिवाजीरावचं नाव घेते.
हा,
मीडियावाले.
नाही
नाही नाही, बस.
वारीच्या वेळेस
हे आखाडीच्या वेळेस.
ओके, टाळ्या वाजवा. छान नाव घेतलं. हे कोण आहे तुमचे?
ते आमच्या बहीण आहेत.
बहीण. अरे वा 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 वा, काय गट जमला. ही जोड आहे.
हे आमचे मेवणे.
अरे वा, मेवणे बहीण, काय भारी जोड आहे राव.
हा हो,
मग कसं तुमची किती वारी झाली आता?
आमची पहिलीच वारी आहे. आम्ही माजलगाव तालुक्यात आबेगाव म्हणून गाव.
असं असं. आणि तुम्हाला पहिल्या वारीला कुणी बोलावलं आता?
पहिल्या वारीला माऊलीला बोलिलं.
अच्छा अच्छा, पांडुरंगाने बोलावलं.
हा, पांडुरंग बोलिलं.
पण तुम्हाला ह्यांच्यापैकी कोण म्हटलं की बाबा चला वारीमध्ये?
यांच्या पैकी भाऊ म्हणले, हे म्हणले आमचे भाई म्हणले, आमचे भाऊ म्हणले, सगळेच म्हणले चला आपण वारीला जाऊ, निघलं चला सगळे संग.
मामा, भाऊ, सॉरी भाऊ. अच्छा अच्छा, म्हणजे तुमची किती वारी?
दुसरी वारी माझी.
दुसरी. म्हणजे तुमच्या मालकाची दुसरी आणि तुमची पहिली.
पहिली वारी आहे.
म्हणजे मालकाने तुम्हाला सांगितलं नाही, म्हणजे थोडक्यात मालकाचं तुमच्या
हो. या यांच्या वाऱ्या जास्त आहेत आमच्या बायाच्या.
आमची 21वी वारी.
21 वारी. टाळ्या वाजवा. किती भारी बघा माऊलीचं. मग काय म्हणता, 21 वाऱ्या तुमच्या झाल्या, तुम्हाला आतापर्यंत काय अनुभव आला ना ह्या वारीचा काय अनुभव आहे?
नाही, दरवर्षी हेच अनुभव, एकच अनुभव आहे.
काय वाटतं तुम्हाला वारीत काय होतं, काय घडतं, काय कसं वाटतं काय?
चांगली मनाला शांतता भेटते.
हा
4 दिवस संसारात एकदा आले 21 दिवस तर चांगलं वाटतं.
हा हा हा, खरं न्यूज आहे, खरं न्यूज.
हा, माऊलीच्या सहवासात, हां, सहवासात माऊलीच्या हे एवढे वारकरी, लाखो वारकरी ह्याचे दर्शन होते, लाखो वारकऱ्याचे.
हा हा हा, हो. ह्या वर्षी पब्लिक कमी म्हणतात जरा, मग कमीच आहे का?
थोडी कमी आहे. हा, कमीच आहे थोडी,
माऊली कसं वाटतंय पब्लिक? तुमची दुसरी वारी कमीच आहे का?
कमीच आहे, कमी
तुम्हाला कसं वाटतं?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय.
हा, मग पब्लिक कमी का जास्त?
कमी यावर
कमीच आहे यार.
कमीच आहे का?
कमीच आहे. गेल्या वर्षी जास्त होती.
गेल्या गेल्या वर्षी.
एक सांगायचं, ह्या ताई इतक्या खुश आहेत ना, 8 वाऱ्या झाल्या त्यांच्या, 8 वाऱ्या झाल्यात.
हा.
आणि स्टार्टला तुम्हाला माऊलीच्या दिंडीत कुणी आणलं?
आई वडिलांनी आणलं होतं.
आई वडील नाहीत का?
नाही, ह्या वेळेस नाही, चालता येईना आता.
घरी आहेत का?
हा, थकलेत.
आहेत ना पण घरी?
आहेत आहेत आहेत.
वा, बरं झालं आहेत म्हणल्या बरं. ह्या कोण आहे तुमच्या?
आहेत घरी. हे चुलती.
चुलतीत का?
हा.
माऊलीची राम राम. पण कॅमेरा आपल्याला दिसायचं, आपण कोण बघायचं मग आपल्याला?
पलीकडून हो ना, अलीकडून.
पण या वर्षी पाऊसमुळे जरा जास्त आनंद वाटायला आणखी.
अच्छा अच्छा.
हा.
मग तुम्हाला कसं वाटतं वारी?
माझी पहिल्यांदाच वारी आहे.
पहिलीच वारी.
हा, मालकाची तिसरी आहे.
कुठेच मालक?
हा.
मालक जरा नाराज आहेत का बरं?
नाही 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 नाही.
हा,
माऊली झोप झालेली नाही रात्री, झोप झालेली नाही.
रात्री रावटीत पाणी आलं म्हणून नाराज येते.
झोप झालाय होय, त्याच्यामुळं नाराज आहेत का?
हा, नाराज, त्याच्यामुळे नाराज.
तुमची किती वारी?
आज तिसरी वारी.
तिसरी वारी असून नाराज आहेत.
नाही ना,
माझी पहिलीच आहे.
आणि मग तुम्ही यांना का सांगितलं नाही वारीत?
मग आता त्यांनी जागर केलं म्हणून आलो मी. आता हे हो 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 हो.
नाही नाही, तुमचे 3 वारी झाले ना, मग यांची पहिलीच आहे ना, मग तुम्ही सांगाय पाहिजेत ना जोडीने.
नाही, आणले ना मग आता हे चालेल ना.
मग घ्या एक नाव मस्त पैकी. आता कसं जोडीने असल्यावर जरा फ्रेश वाटतं माणसाला.
घे ना.
आणि आता पाऊस बी उघडलाय, काय टेन्शन.
हा, तुम्ही तिकडे चॅनलवर दिसतात, काय टेन्शन घेऊ नका.
हा घ्या,
घ्या ना. पंढरपुराच्या मंदिराला सोन्याचे वीट, विष्णुरावचं नाव घेते, लक्ष द्या नीट.
टाळ्या वाजवा. जय हरी सगळ्यांना नमस्कार.